हे आहे सगळ्यात भीतीदायक ठिकाण, पण आता फोनमध्ये छान दिसत आहे. आणि इथे गेलो आम्ही, एवढे सगळे व्हरायटी आम्हाला खायला मिळाले. मुलांसाठी तर भरपूर गोष्ट. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आम्ही तर मस्त. आणि आम्ही चाललेलो आहे आज बेसबॉलचा गेम बघायला. सेंट जूडकडून मिळालेलं आहे तिकीट्स खूप सारे, सो चाललेलो आहे.
आता येते बघ, आता येते बघ. हे बघ, आला बघ.
हे बघ बेबी.
हे बघ, आला.
बेबी आहे बघ, बेबी तिथं.
हे बघ.
दादा ऑफिशी.
दादा इथं इथं काम करायला असं असं करायला.
काय करणार?
असं असं हात लॅपटॉपवर.
हे दादाचं ऑफिस पण तू आहे.
फायर ब्रिगेड आला बघ.
आता वियू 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 वियू. आता ते हे बघ, वियू वियू.
तर हे गेम होता मेम्फिसमध्ये, सो आम्ही चाललेलो आहे. इथे भीती वाटते, म्हणजे लोक असले भेटतात की हेच मेम्फिसचं ठिकाण एवढं फिरण्यासाठी सेफ नाही आहे. सो आम्ही म्हणून इकडे आलेलो आहे कॉलियरविलला. सो पोचलेलोच आहे इथे. असं कधी कधी फिरायला ठीक आहे. सोबतच खूप साऱ्या फ्रेंड्सचा ग्रुप होता, पण झालं ते वेगळंच. म्हणजे वाटलं होतं की सगळेजण सोबत बसून जिथे पाहिजे तिथे बसून बघू, गप्पा मारू, कारण बेसबॉलचं एवढं इंटरेस्ट नसणार आहे आम्हाला. इंटरेस्ट आहे ते क्रिकेटचा, पण क्रिकेटच्या ग्राउंडवर असं जाता आलेलं नाही आहे इथे. पण इथे वाटलं होतं की सगळेजण मिळून गप्पा मारत बसूया बेसबॉल बघण्यापेक्षा, पण सोबत बसायला अलाउड नव्हता. इथे नंबर दिलेला होता, त्याच नंबरवर जाऊन बसायचा होता. इथे फोल्डेबल चेअर असल्यामुळे प्रत्युषाला काही बसता आलं नाही आहे. ते फोल्ड होत होतं आणि ती मध्ये जाऊन पडत होती, त्यामुळे ती घाबरून बसलीच नाही. आणि गेम जो आहे म्हणजे वेगवेगळं झाल्यामुळं आता फ्रेंड्ससोबत तर बसता आलं नाही, वेगवेगळं झाल्यामुळं थोडंसं इंटरेस्ट पण घातला ह्याच्यामध्ये. क्रिकेटपेक्षा भारी आहे. मी संगमेशना म्हणत होते की किती भारी, एवढं छोटं बॅट असतं त्यांचं, एकदम मारते आणि किती जोरजोरात जात आहेत म्हणले मी. <laughs> त्या तेच काम करते, जॉब करते त्यांनी तेच म्हणून म्हणून हसत होते संगमेश. सो चॉकलेट आणलेला होता आम्ही, ते खराब होईल, गरमी जास्त होता, लगेच खाऊन टाकलो. ह्याच्याबद्दल एवढी काही माहिती नाही आहे, पण असंच ह्यांनी संगमेश जिथे जिथे क्रिकेट खेळतात तिथे ग्राउंड आहे त्याचे, म्हणजे ह्याचे बेसबॉलचे, त्याच्यावरनं कळालं की चार असं प्लेन फरशीसारखे ठेवलेले असतात. बॉल डिरेक्टली बॅटवर टाकतात आणि त्यांनी मारले तर मारले, म्हणजे जर टच झालाच नाही तर परत तिथेच उभारतात. म्हणजे तीन तसंच जरी म्हणजे बॅटला टच न होता गेला तर आउट, असं काहीतरी असेल यांच्यात, असं ऐकले मी. पण जेव्हा लागतात तसं असं बॉल वर उडून लोकांवर पडत होते, तेच भीती लागलं होतं मला. आमच्यावर पडणार की काय, मुलं वगैरे आहेत म्हणून भीती लागला होता. तिकडे पॅम्परिंग पण होता, म्हणजे मुलांसाठी जम्पिंग जम्पिंग खेळायचं प्लेग्राऊंड. पण त्याच्या आधी आम्हाला लवकर निघून जायचं पण होता आणि खाण्यासाठी खूप सारे हे होते व्हरायटी इथे की काही पण खाऊ शकता म्हणून तिथे लाईन लागलेले होते. त्याआधी खायचं व्यवस्था करावं म्हणून गेलेले होते संगमेश इथे. त्या खायच्या गोष्टीसाठी पण त्याच तिकीटमधून पैसे पण होते. तर यातून एक टीम निवडायचं होता मला, म्हणजे आम्हाला <laughs> संगमेशनं विचारलं होते की कुठलं टीम निवडायचं, म्हणजे एक टीम आपलं वाटलं की मग मजा येतं बघायला म्हणून. रेड बर्ड म्हणून आहे, पण याच्यात रेडवाले नाही, रेड टी शर्टवाले नाही, नाव तसं आहे, पण व्हाईट टी शर्ट आणि रेड मिक्स जे आहेत ते आमचे म्हणजे टीम होता. तरी ते वेगवेगळे खेळ खेळत होते, काय काय होता काय कळालं नाही. आणि या गेममध्ये एक म्हणजे एकदम एक टीम खेळायचं, नंतर दुसरं टीम खेळायचं असं पण नव्हता. एक टीम काही ओव्हर खेळल्यानंतर चेंज व्हायचा, म्हणजे दुसरा टीम खेळायचा असा होता. तर काही वेळ खेळून म्हणजे खेळायचं बघून झाल्यानंतर इथे आला आमचा डिनर. <laughs> हेच डिनर होता. तिकीटमधून कुपन होते ते 10-10 डॉलरचं पर तिकीटच्या मागं. सो भरपूर काही खायला मिळालेला होता. आणि खाऊन झाल्यानंतर इकडे ते जम्प करायला प्लेग्राऊंडसाठी गेलो तर तिथे म्हणले आता हे वगैरे फायर वर्क वगैरे होणार आहे, आता बंद करावं लागेल, तुम्ही इथे पण उभारू नका, तिकडे दुसरीकडे जावं म्हणले. सो आम्हाला घरी पण लवकरच जायचं होतं, या एरियामधून पटकन जायचा होता. सो आम्ही निघालो घरी जाण्यासाठी आणि इथून व्हिडिओ येतो, नेटमधून थोडंसं छान येत नव्हता, पण इथून आला. सगळे लोक पण चालले होते, ऑलमोस्ट संपतच आला होता मॅच आणि फायर वर्क होता. लास्टला गर्दी येणार म्हणून सगळे लोक चाललेले होते. फायर ब्रिगेड आलेलं आहे इथे ऑलरेडी. सो आम्हाला बाहेरच ऐकू आला, दिसला. आणि संगमेश पण कार आणायला गेलेलेच होते. सो आम्ही एन्जॉय केलो इथे. एका मित्रांना सोडून, म्हणजे ज्यांनी येणार नाहीत त्यांना सोडून जायला सांगितलेले होते संगमेश. सो सोडून गेले होते, कार त्यांच्याकडेच लावले होते. कार पार्किंग मुश्किल असतो इथे, पण त्यांनी ह्यांना घेऊन गेले संगमेशना, पण त्यांनी येऊन अडकलेच ट्रॅफिकमध्ये, शेवटी असंच झाला. तर हे पुण्याची परी इथे भेटली आम्हाला एंडला, खेळत आहेत त्यांनी, म्हणजे तिथे सोबत बसता आला नव्हता, पण शेवटी एंडला तरी भेट झालीच. आणि रात्री आम्ही तरी पण म्हणजे इथून ट्रॅफिकमधून अडकून जायला थोडंसं उशीर लागलाच, पण रात्री एवढं जास्त ट्रॅफिक नव्हतं आमच्या साईडला. सो गेलो स्पीडमध्ये. सो असा गेला त्या दिवशीचा शनिवार.